हा, नाव सांगा मोठ्याने.
संगीता शिवाजी जोशी. मुंदखेडा येथून आलो आहे आम्ही.
मुंदखेडा, तालुका?
तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बर, खानदेश जळगाव.
खानदेश जळगाव.
अच्छा, काय प्रॉब्लेम होता?
हो, हे प्रॉब्लेम दादा, हे माझ्या माणसाच्या पायाला भत पडलेलं होतं पहिले ॲक्सिडेंटमध्ये, पण तुमच्याकडे आलेला होता आमचा माणूस,
हं. बर. हां.
रॉड टाकला होता.
रॉड टाकलेला. तुम्ही ती जखम पाहून त्याची औषधी दिली, ते बरं झालं.
हं, हं. हं.
पुरं चिघळ होती.
पूर्ण चिघळलेलं होतं, एकदम गँगरेटवाणी झालेलं होतं ते.
म्हणजे काय पूर्ण खराब झालं होतं का?
पूर्ण खराब झालं होतं दादा, कापाची शेफ्टिंगची हे झाली ती पूर्ण
सडलं होतं की?
आणि भरपूर डॉक्टर
सडलेलं होतं पूर्ण.
डॉक्टर?
बघितले,
भरपूर जळगाव, भुसावळ, पुणे, औरंगाबादपर्यंत आलो आम्ही दादा,
मोठ्या मोठ्या.
बर.
पण काहीच फरक नव्हता. पण तुमची आम्हाला पॉम्पलेट भुसावळच्या बसला
त्याच्यातून काय वास वास सुटला होता का?
वास पण यायचा.
वास उठला होता ना दादा एकदम.
डॉक्टरनी काय म्हणले? कापायचं?
डायरेक्ट पाय कापायचा शेफ्टिंग सांगितली होती.
शेफ्टिंग.
कापून घ्या म्हणले.
हो.
आणि किती पूर्णच खराब झालं होतं?
पूर्ण खराब झाला होता दादा, काहीच
गुडघ्याहून खाली.
कुठून कुठून कुठपर्यंत?
पूर्ण पाणी निघायचं इथून पूर्ण, इथून पूर्ण केट इथपर्यंत सडलेलं होतं, पूर्ण वास यायचा त्याचा.
सडलेलंच होतं? बरं, किती दिवसात बरं झालं हे?
हे 5 दिवसात.
8च दिवसात दादा, असं म्हणलं तर 4च दिवसात तुमच्या औषधीनं.
बरं.
8च दिवसात बरं झालं.
आणि जे मग सांधेवात पण आता.
आता औषध घेऊन किती दिवस झाले?
औषध घेऊन आता तरी पण आम्हाला 3-4 वर्ष झाले, पण आता
तेव्हापासून औषध आता बंद आहे का?
बंदच आहे दादा.
3 वर्षापासून?
आता तर पण मला सांधेवात थोडा त्रास आहे.
थोडा सांधेवाता तकलीफ आहे म्हणून तुमच्याकडे आलो आम्ही, ते तर बंदच आहे आता.
तर पायाचं 3 वर्षापासून तुमचं बरं झालेलं आहे?
हां.
हो, बरंच झालं ते.
तेव्हापासून काही त्रास त्याचा?
काहीच नाही.
नाही नाही, फक्त सांधेवात.
बरं.
आता तर सांधेवात तो पण थोडा काही माणसानं खाण्यात आलं म्हणून उमळला, म्हणून तुमच्याकडे यावं लागला आम्हाला. हो हो, नाही तर आम्हाला 100% फरक आहे.
सांधेवातासाठी आले आता. बरं बरं.
आम्ही लय दुरून आलो तुमच्यासाठी.
आणि बऱ्याचशा लोकांना सांगितलं आमच्या गावात.
सांगितलं आम्ही बरेचसे लोकाला पण.
किती किती पैसे टाकले होते जखमेसाठी तुम्ही?
तर पहिले तुम्हाला दिलेच आम्ही 1100 का 1200 दिले.
नाही नाही, जखमेला तुम्हाला किती खर्च झाला तेव्हा?
बापा, त्याला तर 2-3 लाख रुपये खर्च आला दादा सगळा.
त्याला 3-3.5 लाख रुपये गेले, 5 लाखाच्या जवळपास.
5-6 लाखाच्या जवळपास पैसे गेले आमचे.
तरी जखम भरली नव्हती
नाही भरले.
नव्हती नव्हती.
आणि वास सुटला होता त्याचा.
वास उठला होता ते.
वाचून घरामध्ये लोक बाहेर यायचो घरामध्ये गावात लोक.
बाहेर यायचे, बसू वाटत नव्हतं.
हं.
गावातले लोक दुरून दूर जायचे ते पायाला बघून, एकदम किळस वाटायची त्याची.
बरोबर. आणि
आणि रोजच्या रोज ड्रेसिंग वगैरे पण काय.
दररोज ड्रेसिंग दादा, 5-7 हजाराचं सामान लागायचं ड्रेसिंगला महिन्याला.
हां, आणि पाणी बी येत होतं का?
पाणी पण यायचं, असं बसलं पिवळं
पाणी पडायचं, पिवळं पाणी पडायचं आणि फू वगैरे यायचा.
हं.
पू एकदम.
तर किती आपलं औषध चालू केल्यानंतर किती दिवसांनी बंद झालं ते?
ते 8 एक दिवसांनी बंद झालं.
8च दिवसात, 4च दिवसात जखम कोरडी झाली दादा.
हं.
औषध पहिले पाणी बंद झालं, नंतरला मग
हां.
लगेच जखम क्लिअर,
ते मांस आलं की पहिले पटलं पटलं मांस आलं, नंतर मग जाड मांस येऊन गेले.
बरं बरं. हां. अच्छा.
एकदम क्लिअर होऊन गेला दादा पाय.
हां.
हं, हं. बरं.
आणि मग तुमचे शुक्राचे माणसं दादा, असे तुम्ही शक्य जेवण करावा, तुम्ही परमेश्वर बुद्धी द्यावा.
हां.
असे माझ्यासारखे भरपूर तुमच्याकडे पेशंट येत आले बिचारे गोरगरीब, त्यांना बी तुम्ही सहकार्य करा. आम्ही भरपूर लोकांना सांगितलं आहे आणि आमच्या गावात पण भरपूर लोकांना सांगितलं मी ना, असे तुम्ही सहकार्य करत राहा, जेणेकरून भगवान तुम्ही आमच्या पाठीशी. भरपूर लोक डॉक्टर लोक आहे ना, पैसे खाऊन सरकारचे पैसे पण खात आहे. 6-7 लाख रुपये स्कीम येऊन सनी म्हणता डबल पैसे मागताय आणि फुले पाटील एवढं काम पण नाही होत आता.
पण तुमच्याकडनं लय फरक आहे दादा.
तुम्ही गरिबाकडनं एवढं सहकार्य घेतलं ना, परमेश्वर तुम्हाला आला तुम्हाला भरपूर देईल दादा.
आज तुम्ही गरीब घराचे माणसं आहे, पण गरिबांनी काही नाही गरीब करताय तुम्ही. तुम्ही स्वतः समजत नाही का मी एक डॉक्टर आहे म्हणून सनी. तुम्ही शिक्षण भरपूर मी बघितलं आहे तुमचा पॉपलेट, तरी पण तुम्ही स्वतः एकदा खुर्द नाही समजत बघा मी असा म्हणून सनी.
त्यांची दादांचा फरकच आहे ना आपल्याला.
तुम्ही जरा फरक आहे. आणि मी माझ्या मैत्रिणी एक सांगतो, माझी जगेल दादा परमेश्वर देवा तुमचा फोटो मी घराने हमेशा लावीन मी एका साहेबासारखाच.
देवाचे तुम्ही आमच्या भलाई दादा, नाही तर माझा माणूस आता आला घरात लंगडा होऊन पडलेला असता. काय तो.
माझ्या गरीब एक मुलगा आहे, वारला आहे.
हं.
मुलीचं लग्न झालं आहे, माझ्या मुलीला दोन नातू आहे.